नमस्कार, Tasty Bite Recipe या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण झणझणीत चमचमीत खाल्ल्यानंतर चव विसरणार नाही असं काळं चिकन रस्सा बनवणार आहे. या पद्धतीने केलेला काळा चिकन रस्सा खूप छान होतो. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी इथे मी दोन मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत, दोन हिरव्या मिरच्या, दोन इंच आलं, एक लसणाचा गड्डा, छोटे अर्धे वाटी खोबरं आणि अर्धी वाटी कोथिंबीर स्वच्छ धुवून चिरून घेतलेले आहे. तर हे कांदे आहेत ना, हे वरवंट्याच्या साह्याने असे फोडून घ्यायचे आहेत. असं फोडल्याने कांद्याच्या सर्व पाकळ्या सैल होतात आणि कांदा आतपर्यंत व्यवस्थित भाजला जातो. बघा, इथं दोन्हीही कांदे मी फोडून घेतलेले आहेत. गॅसवरती मी एक तारीची जाळी ठेवलेली आहे आणि त्यावरती दोन्हीही कांदे ठेवून घेणार आहे. त्यानंतर जे खोबरं घेतलेलं आहे तेही ठेवायचं आहे आणि हिरव्या मिरच्या. आता हे सर्व आपल्याला गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवून अगदी छान काळं होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. अधूनमधून थोडंसं भाजलं की आपल्याला हे पलटी करून भाजून घ्यायचं आहे. खोबरं लगेच भाजलं जातं, त्यासाठी मी थोडंसं साईडला भाजून झालं की साईडला ठेवलेलं आहे. बघा, या पद्धतीने ते इथं कांदा, खोबरं, मिरची भाजून झालेली आहे. आता हे सर्व मी एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेणार आहे. आता थंड झाल्यानंतर खोबरे आणि कांद्याचे मी इथं काप करून घेतले आहे. कांद्याचा जो जास्तीचा वरचा भाग करपला होता तो मी काढून घेतलेला आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये सुरुवातीला मी खोबरं घातलेलं आहे आणि खोबरं मिक्सरला बारीक करून घेणार आहे. बघा, इथं खोबरं अगदी छान बारीक झालेलं आहे. आता यानंतर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये कांदा, सर्व कांदा, मिरची, आलं, लसूण आणि कोथिंबीर हे सर्व साहित्य घालून घ्यायचं आहे. आणि यामध्ये एक दोन ते तीन चमचे पाणी घालून मिक्सरच्या भांड्याचं झाकण बंद करून मिक्सरला अगदी याची बारीक आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. पाणी घातल्यामुळे अगदी छान बारीक पेस्ट होते. हे आपला मसाला इथं काळा तयार झालेला आहे. इथं मी अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून यातलं पाणी नितळून घेतलं आहे. यामध्ये एक चमचा हळद, एक चमचा गरम मसाला पावडर आणि एक चमचा मीठ घातलेला आहे. आता हे सर्व घातल्यानंतर चिकनमध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. गॅसवरती कुकर गरम करायला ठेवलेला आहे आणि कुकरमध्ये मी तीन टेबलस्पून तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की इथे एक मीडियम साईजचा कांदा मी बारीक कट करून घेतलेला आहे, त्यातला अर्धा कांदा घातलेला आहे आणि हा कांदा आपल्याला छान लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. बघा, इथं कांदा लालसर भाजलेला आहे. आता यामध्ये हळद, मीठ आणि मसाला लावलेलं चिकन सर्व घालून घेऊया आणि हे तेलावरती अगदी छान असं चिकन परतून घ्यायचं आहे. साधारणपणे एक ते दोन मिनिट असं तेलावरती छान चिकन परतल्यानंतर कुकरचं झाकण बंद न करता हलकं झाकण ठेवून आपण एक दहा ते पंधरा मिनिटासाठी गॅसची फ्लेम लो ठेवून वाफ काढणार आहे. बघा, पंधरा मिनिटानंतर मस्त असं चिकनला मिठाचं पाणी सुटलेलं आहे. इथं मी पाणी न घालता मिठाचं चिकनला पाणी सुटलेलं आहे. आता यामध्ये मी एक ग्लास गरम केलेलं पाणी घातलेलं आहे. पाण्यामध्ये चिकन व्यवस्थित मिक्स करून कुकरचं झाकण बंद करून मीडियम गॅसवरती आपण एक शिट्टी घेणार आहे. चिकन लगेच शिजलं जातं, त्यामुळं एका शिट्टीमध्येच मी इथं गॅस बंद केलेला आहे आणि कुकर थंड व्हायला ठेवलेला आहे. आता यासाठी आपण मसाला तयार करूया. गॅसवरती कढईमध्ये इथे मी चार टेबलस्पून तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की मगाशी जो आपण अर्धा कांदा ठेवला होता तो अर्धा कांदा घालून घ्यायचा आहे. हा कांदा थोडासा भाजला की त्यामध्ये मी अर्धा टोमॅटो बारीक चिरलेला घातला आहे, तोही आता तेलावरती कांदा आणि टोमॅटो आपण कलर बदलेपर्यंत परतून घेऊया. कांदा टोमॅटो परतला की आता यामध्ये मी जो आपण काळा मसाला तयार केलेला आहे हा सर्व मसाला यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित असं तेल सुटेपर्यंत हा मसाला आपल्याला परतून घ्यायचा आहे. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Tasty Bite Recipe या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. बघा, इथं मसाल्याला छान तेल सुटलं आहे. आता यामध्ये एक चमचा धना पावडर, एक एक चमचा हळद, दोन चमचे घरगुती साठवणीचा मसाला, एक चमचा चिकन रस्सा मसाला, अर्धा चमचा काळा मसाला, अर्धा चमचा लाल बेडगी मिरची पावडर घातलेली आहे. आता हे सर्व मसाले व्यवस्थित असं या काळ्या मसाल्यामध्ये परतून घ्यायचं आहेत आणि आता यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालायचं, साधारणपणे दोन ते तीन टेबलस्पून, कारण पावडर मसाले करपू नयेत. आणि गॅसची फ्लेम लो टू मिडियम ठेवून आपण यातला मसाल्यातलं तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहेत. इकडं पाहूया, आपलं कुकरमधलं चिकनही छान शिजलेलं आहे. मसाला आपला इथं तेल सुटेपर्यंत परतून तयार झालेला आहे. तयार मसाल्यामध्ये शिजलेलं सर्व चिकन घालून घ्यायचं आहे आणि जो रस्सा आपला चिकनमध्ये निघलेला आहे आळणी तोही घालायचा आहे आणि व्यवस्थित असं मसाल्यामध्ये चिकन मिक्स करून घ्यायचं आहे. आणि गॅसची फ्लेम सुरुवातीला फुल करून आपल्याला इथं एक उकळी आणायची आहे. आणि चिकनमध्ये मीठ घातलं होतं त्यामुळे इथं तुम्ही चवीनुसार मीठ घाला. मी इथं एक चमचा मीठ घातलेला आहे. मीठ घातल्यानंतर व्यवस्थित असं हलवून घेतलेलं आहे. मस्त असा दाटसर आपला रस्सा तयार झालेला आहे. गॅसची फ्लेम फुल करून आता या रश्श्याला आपल्याला एक उकळी आणायची आहे. उकळी आली की लगेचच गॅसची फ्लेम मिडियम करायची आहे आणि मिडियम गॅसवरती आपल्याला एक पाच ते सात मिनिट याला चिकनला उकळी उकळून द्यायचं आहे. पाच ते सात मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता मस्त असं चिकन आपलं इथं तयार झालेलं आहे. अगदी वासही खूप सुंदर तयार येत आहे. आता यातलं आपण चिकन एका प्लेटमध्ये काढून घेऊया. पाहता क्षणी खावेसं वाटणारं अगदी झणझणीत चमचमीत मस्त असं काळं चिकन आपलं इथं तयार झालेलं आहे. या आखाड महिन्यामध्ये असं काळं चिकन तुम्ही नक्की करून पहा, खूप छान टेस्ट होते आणि बनवायलाही खूप वेळ लागत नाही. अप्रतिम टेस्ट असलेलं काळं चिकन नक्की करून पहा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी पुन्हा भेटूया.